जयश्रीताई उटगे ॲक्शन मोडमध्ये. बदलापूरमध्ये घडलेल्या घटनेची दखल घेऊन सतर्क म्हणून आज औसा शहरातील पोद्दार स्कूल, स्पर्श इंग्लिश स्कूल, बालभवन, मुक्तेश्वर शाळा, कुमारस्वामी महाविद्यालय, ट्युशन एरिया, महिला वसतिगृह या ठिकाणी शिवसेना महिला आघाडीच्या जयश्रीताई उटगे यांनी जाऊन मुख्याध्यापक, महिला कर्मचारी, महिला शिक्षिका यांच्यासोबत CCTV, बंदिस्त स्वच्छतागृह, स्कूल व्हॅन व त्यावर असलेले ड्रायव्हर आणि स्कूल व्हॅनमध्ये महिला कर्मचारी याविषयी चर्चा केली. तसेच महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक ठिकाणी गुड टच, बॅड टच याविषयी शाळेतील चिमुकल्यांना वेळोवेळी समुपदेशन करण्याची सूचना केली. यावेळी शिवसेना महिला आघाडीच्या जयश्रीताई उटगे, शहर प्रमुख सुरेशदादा भुरे हे उपस्थित होते.